श्रीकृष्ण जन्मोत्सव समिती पुसदद्वारा आयोजित करण्यात आलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त पुसद शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्मोत्सव समिती यांच्याद्वारे आयोजित शोभायात्रेचे अध्यक्ष म्हणून आमदार इंद्रनील नाईक हे होते. हंसराज अहिर, अध्यक्ष, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, भारत सरकार यांच्या हस्ते शोभायात्रेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून भारती महाराज, मोहिनी नाईक, महादेव सुपारी, निखिलवार, चिद्दरवार, विनोद जिल्हेवार, युवक प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य गवळी समाज संघटना अध्यक्ष प्रवीण हुंडीवाले, विश्वनाथ सिंह बयास, पतसंस्थेचे अध्यक्ष निशांत बयास आदी प्रमुख पाहुणे शोभायात्रेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंगचे मैदान येथे शोभायात्रेचे उद्घाटन करीत यात्रेची सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा पुसद शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावरून काढण्यात आली. शोभायात्रेमध्ये सर्वच जाती धर्माच्या नागरिकांसह गवळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. शोभायात्रेत महिला, मुली, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोभायात्रेमध्ये चार चाकी, सहा चाकी वाहनांवर भगवान श्रीकृष्ण यांचे मोठे मोठे तैलचित्राचे फलक लावण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त निघालेली शोभायात्रेकडे जनता आकृष्ट होत होती. असत्याविरुद्ध सत्याचा विजय खेचून आणणारे गीता उपदेशक भगवान श्रीकृष्ण यांचा कर्तृत्वाचा आलेख प्रमुख पाहुणे हंसराज अहिरे यांनी विशद करीत प्रेक्षकांची मने जिंकली. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.